D News Marathi, आपलं शहर आपली बातमी.
नाशिक शहराच्या परिमंडल दोन हद्दीतील मोबाईल चोरांनी धुमाकूळ घातला होता. चोरांच्या या टोळीला गुन्हे शाखा युनिट दोनच्या पोलिसांनी अटक केली आहे. दरम्यान अटक करण्यात आलेल्या आरोपीकडून चोरीचे अठरा मोबाईल जप्त करण्यात आले. वरिष्ठांच्या आदेशाने पेट्रोलिंग करीत असताना डॉक्टर समाधान हिरे व श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण यांना माहिती मिळाली की दोन इसम हे त्यांच्याजवळील मोबाईल विक्री करण्यासाठी सातपूर राधाकृष्ण नगर येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार सापळा रचून रामविलास सुंदरलाल निषाद वयवर्ष अडतीस राहणार कांबेगाव तालुका भिवंडी जिल्हा ठाणे, अजय अनिल देवकर वयवर्ष तीस राहणार जे पी नगर सातपूर यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली असता नव्वद हजार रुपये किमतीचे पाच मोबाईल जप्त करण्यात आले. त्यांची अधिक चौकशी केली असता प्रेम गीते हा चोरी करून आम्हाला विक्री करण्यासाठी सोबत घेत असल्याचे सांगितले. दरम्यान अजय देवकर यांच्या घरझडतीत दोन लाख पंचेचाळीस हजार किमतीचे बारा मोबाईल फोन जप्त करण्यात आले. सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी प्रेम गीते यांची माहिती काढून तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे राहत्या घराजवळून त्याला ताब्यात घेऊन त्याला त्याचे नाव विचारले असता प्रेम मिलिंद गीते वयवर्ष वीस राहणार फ्लॅट फ्लॅट नंबर अडतीस रो हाऊस जय गणेश कॉलनी श्रमिक नगर फाशीच्या डोंगराजवळ सातपूर नाशिक. सदर आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल व त्याच्या अंगझडतीतील मिळून आलेला मोबाईल असा एकूण पंच्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी प्रेमगीते यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून एमआयडीसी परिसरातील त्यांचा साथीदार हर्षल नितीन पाटील व भाऊसाहेब गोसावी अशांनी मिळून नाशिक शहरामध्ये विविध ठिकाणी मोबाईल चोरी केल्याची कबुली दिली. आरोपींनी दिलेल्या कबुलीवरून सातपूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकाहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे नऊ ऑब्लिक चार तीन ऑब्लिक पाच प्रमाणे गुन्हा उघडकीस आलाय. सदर गुन्ह्यातील आरोपी हर्षल पाटील याचा शोध घेण्यासाठी पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, सुनील आहेर, महेश खांडबहाले, तेजस मते अशांनी तपास केला असता हर्षल पाटील हा I T I signal येथे सातपूर येथे मिळून आला. त्याची अधिक विचार विचारपूस केली असता त्याचे नाव हर्षल नितीन पाटील वय एकवीस राहणार राधाकृष्णनगर गणराज अपार्टमेंट फ्लॅट नंबर एकशे अकरा अशोकनगर सातपूर असे सांगितले. त्याची गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांना पुढील कारवाईसाठी सातपूर पोलीस स्टेशन येथे ताब्यात देण्यात आले आहे.